स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांची जयंती आहे महाराज. आपल्यालाही त्याचा स्वाभिमान आहे महाराज. आता गावोगाव महाराष्ट्रभर नव्हे देशभर छत्रपती शिवरायांचे उत्सव साजरे होत आहेत. अनेक अनेक आपण आपल्या पद्धतीने छत्रपती शिवराय आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. आपल्याही गावामध्ये बॅनर लावलेला आहे, शिवराय आपल्याला ऐकायला मिळतील. एकच सांगतो, छत्रपती शिवराय ज्ञानाचा पुतळा आहे महाराज, भक्तीचा पुतळा आहे महाराज. आणि छत्रपती शिवराय वैराग्याचा पुतळा आहे महाराज, आहे का नाही? कल्याणच्या सुभेदाराची सून ज्या वेळेस शिपायांनी धरून आणली महाराज, राजे अरे हे हैवान आपल्या माय मावलेला उचलून घेऊन जातात, नाही नाही ते अत्याचार करतात. आपण सुद्धा वीट का जवाब पत्थर से म्हणले, टिट फॉर टॅट, जशास तसं उत्तर द्यायचं म्हणले. समोर आणली महाराज. राजांनी सांगितलं नाही, अरे आपण सुद्धा त्यांच्यासारखं वागलो, त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय? काय फरक आहे? चरित्र आहे महाराज, सुंदर प्रसंग आहे. अरे त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेच्या जवळ गेले महाराज. तिला वाटत होतं आता काय होतं आणि काय नाही. अरे जवळ जाऊन तिला म्हणू लागले. एका कवीनं खूप सुंदर म्हणले, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो. वदले छत्रपती आईची उपमा दिली, वैराग्याचा पुतळा. सुंदर असणारं चिंतन आहे महाराज. आज शिवजयंती आहे, आपण शिव शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देऊया.